राहू द्या, बरोबर, राहू द्या, राहू द्या. दापक्याळ गावामध्ये uttamrao Wagh प्रतिष्ठानची कॉर्नर सभा. प्रथम मी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, बसवेश्वर महाराज, अहिल्यादेवी होळकर, आरक्षणाचे जनक आंबेडकर, शाहू फुले, APJ Abdul Kalam यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज दापक्याळ गावामध्ये uttamrao Wagh प्रतिष्ठानची कॉर्नर सभा. या सभेसाठी मंचावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमेश्वर कांबळे, ते राजीव गुडपल्ले, मुसाभाई पठाण, बालाजी कोंपले, सत्ताबाई शेख, नवनाथ कर्डिले, सुभाष डोंगरे, निजामुद्दीन शेख, महेश पाटील, बाबाराव जाधव, विजय पवार, गंगाधर जाधव, महबूबाई आटोळा, मुकुंद कर्डिले, बबनराव कुंभार घरणी, पप्पूबाई कंदारे, सिद्धेश्वर यज्ञे, रामेश्वर माने, मनोज शिंदे, ज्ञानेश्वर भोसले आणि आपले सर्व गावाहून आले माझे सर्व कार्यकर्ते आणि येथे जमलेले माझे माता बंधू भगिनींनो, मित्रांनो, आता विधानसभा चालू झालेली आहे. विधानसभा 2-2.5 महिन्यावर आलेली आहे. पण आता जशी जशी विधानसभा आली तसतसा आता प्रत्येक उमेदवाराचा प्रचार चालू झाला आहे. कॉर्नर सभा प्रत्येक गावामध्ये चालू झाले आहे. काल बघा, अहमदपूरला शरद पवार गटाची जनस्वराज्य यात्रा काढण्यात आली आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून त्या यात्रेला नाव देण्यात आलं. मित्र, मला तुम्हाला सांगायचे आहे की बाबा, जेव्हा तुम्ही विरोधी बाकावर बसलो की तुम्हाला जनस्वराज्य यात्रा काढायच्या कळतात, पण तुम्ही 2024 ला त्यांना विचारा की बाबा, तुम्हाला आतापर्यंत निवडून दिला होता आम्ही आणि निवडून दिल्यानंतर तुम्ही आतापर्यंत, आज 15 ऑगस्ट आहे, माझं एक भाग्य आहे तुमच्या गावामध्ये की मला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुमच्या गावामध्ये मला एक एंट्री करण्याचा आनंद झाला.
जेव्हा हे अपोजिशन बेंचवर बसतात की त्यांना कळतंय स्वराज्य यात्रा काढायच्या, जनतेचे मतं मागायचे आणि जनतेला गुमराह करून एक मताचं प्रदर्शन करून सत्ता काबीज करायची. मित्र, आता तुम्हाला हुशार व्हायचे आहे. गेले 75 वर्ष झाला आपला देश स्वतंत्र होऊन. ह्या 75 वर्षामध्ये आपल्या गोरगरिबाचा आमदार का झाला नाही? सांगा मला तुम्ही, का झाला नाही? का झाला नाही? तर ह्या राजकर्ती लोकांनी आपल्याला सत्तेपासून वंचित ठेवलेलं आहे, वंचित. आणि हे राजकारण हा शब्द, जो शब्द आहे, हा पैशावर आणून ठेवलेला आहे, पैशावर. आपल्याकडे आज पैसे नाहीत. आज आपल्याला विधानसभा म्हणलं की बाबा विधानसभा लढायचं म्हणलं की ते म्हणते तर 5 कोटी लागते, 10 कोटी लागते. पण मित्र हो, तुम्हाला मला सांगायचे आहे की आपले संविधानचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की बाबा तुम्ही शिका, संघटित व्हा आणि राजकर्ते बना समाजाची सेवा करण्यासाठी. पण आज हा शब्द फक्त बाजूला आहे आणि आपल्याकडले जे गडगंज लोक आहेत त्यांना एवढा मोह तयार झालेला आहे की आपला गोरगरिबाचा आमदार, मंत्री, खासदार कोणी होऊ देणे म्हणतात, जे राहावं ते आमच्याकडे राहावं. पण मित्र हो, तुम्हाला 2024ला परिवर्तन करायचे आहे. तुम्हाला परिवर्तन असं करायचे आहे की आपल्या गोरगरिबातला आमदार शोधायचे आहे आणि जो माणूस समाजासाठी, प्रत्येक जाती धर्मासाठी जो काम करणार आहे त्या माणसाला तुम्हाला 2024ला निवडून द्यायचे आहे. आता तुमच्याकडे येतील, आमची लास्ट टाइम आहे, आमचं असं आहे, आमचं तसं आहे. मित्र हो, तुमच्या वोटिंगमध्ये पण पॉवर ठेवा की नाही बाबा, आमच्या गोरगरिबाचे लोक आमदार करून जे शेतकऱ्याचे प्रश्न, जे आपले शिकलेले पोरं बेकार आहेत, नोकरीपासून वंचित आहेत, आमच्या मायमाऊलीला आज आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार नाही. रोजगार आहे तर कसा? कुणाच्या तरी शेतात जायचं, खुरपायचं, असे रोजगार आहेत आणि 200-300 रुपये हजेरी घेऊन आपला उदरनिर्वाह करायचं. मग तुम्ही विचार करा, आपण म्हणतो की आमचा महाराष्ट्र देश, भारत देश शेतीप्रधान देश, शेतकऱ्याचा देश. पण आज विचार करा, शेतकऱ्याची अवस्था काय आहे?
2014ला गॅस किती रुपयाला होता? 2014ला डिझेलची काय किंमत होती? पेट्रोलची काय किंमत होती आणि आज काय आहे? मग तुम्ही विचार करा की बाबा, आपलं ह्या 10 वर्षामध्ये काही इन्कम वाढलेला आहे का? इन्कम काही वाढलेलं नाही, पण ह्यांचे फक्त भडक्यावर भडके, महागाईचे भडक्यावर भडके. हा भडका थांबवण्यासाठी तुमचे प्रश्न मांडणारा, गोरगरिबाचे प्रश्न मांडणारा. आता मी चाकूरहून तुमच्या गावाला येत होतो. अहो, काय त्या रस्त्याची पोझिशन! म्हणजे विचार करा की आपला भारत देश स्वतंत्र होऊन आज आपल्याकडं रस्त्याचं, साधं रस्त्याचं नियोजन नाही. मी 3 वर्ष झालं आपल्या मतदारसंघामध्ये फिरत आहे. आपल्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या समस्या आहेत, 3 वर्षे मतदारसंघामध्ये फिरून मी तुमच्या हातामध्ये एक पुस्तक दिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये मी वचननामा तयार केलेला आहे. वचननामा तयार केलेला आहे म्हणजे माझे वचनं तुमच्या पुढे सादर केलेलं आहेत, जे की आपल्या मतदारसंघामध्ये काय काय समस्या आहेत आणि त्या समस्या जर सोडवलो आपण तरच आपले इकडले गोरगरीब लोक आनंदात राहणार आहेत. पण हे वचनं सोडवण्यासाठी मला सुद्धा तुमच्या साथीची गरज आहे 2024ला, आणि ते साथ तुम्हाला 2024ला द्यायचे आहे. तुम्ही करून दाखवा की बाबा नाही, आता आमच्या गोरगरिबातले आमदार तयार करून आम्ही आमचे प्रश्न, आमच्या शिकलेल्या पोराचे प्रश्न, आमच्या आया बहिणीचे जे की रोजगार नाही, आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त रोजगार कसा आणता येईल. पण मित्र, तुम्ही आज बघता, अहो काल अहमदपूरला सभा होती त्या स्वराज्य यात्रेची, जनतेने उद्रेक केला, सभा होऊ दिली नाही. काल फार मोठी सभा होती, आपल्या राज्याचे स्टेटचे सर्व नेते अहमदपूरला आले होते स्टेजवर, पण जनतेने सभा होऊ दिली नाही. जनतेला सुद्धा कळायला लागले आता की हे राजकर्ते लोक जनतेला फक्त गुमराह करतेत, मता घेतात आणि राजकीय सीटवर येऊन आपली पोळी भाजून जातात. पण आता हा जनतेचा आक्रोश बघून तुम्ही बघत असाल माझ्या सभा फेसबुक व्हॉट्सअपला, जे की प्रत्येक दोन्ही तालुक्यामध्ये गावागावामध्ये uttamrao Wagh प्रतिष्ठानला एक मोठा प्रतिसाद मिळत आहे आणि हा प्रतिसाद तुमचा असाच राहू द्या 2024 पर्यंत. आणि एकदा मला विधानसभेमध्ये तुम्ही पाठवा की नाही बाबा, आमच्या गोरगरिबातला शेतकरी पुत्र आमदार झाला पाहिजे.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या मताची शक्ती दाखवणार नाही, तोपर्यंत हे राजकर्ते लोक सुद्धा सुधारणार नाहीत. आज आपली काय काय हो, माझी एक 4 दिवसापूर्वी प्रचंडाला सभा झाली मित्र हो, प्रचंड मोठी सभा झाली. तिथं आमचे पत्रकार बंधू सुद्धा होते. त्या पत्रकार बंधूंनी सुद्धा जनतेला काही प्रश्न विचारले की बाबा, तुमचा विकास झाला का? महिलाला विचारलं, तुमचा विकास झाला का? तर ते बोलायला लागले, एक मुस्लिम बांधव होते, त्यांनी तर सांगितले, कुछ नहीं इनका, बोले, हम 25 साल से इनको चुन के दे रहे, मगर इनका. मग पत्रकारने विचारलं की बाबा, तुम्ही कैसा चुन के दे रहे? त्यांनी सांगितलं त्या मुस्लिम बांधवांनी, कुछ नहीं बोले, हमारे को एक 500 की नोट दी जाती, एक क्वार्टर दी जाती और आधा किलो मटन दिया जाता है. म्हणजे आपली विचार करा की आपली काय पोझिशन या राजकर्ते लोकांनी केलेलं आहे. मित्र, तुम्हाला जागी व्हायचे आहे आणि आता तुमच्या तुमच्या हृदयातला, तुमच्या मनातला आमदार शोधून काढून तुम्हाला एक गरीबाचं जाण असणारा, गरीबाचं संरक्षण करणारा अशा माणसाला तुम्हाला निवडून द्यायचे आहे. आणि एक पद्धत तयार करा आपल्या मतदारसंघामध्ये. साहेब, मी 3 वर्ष झालं फिरलो, पण मला एक वर्ष एवढी तकलीफ दिली ह्या लोकांनी. जशा जशा माझ्या मोठ्या मोठ्या सभा होऊ लागल्या, मला त्रास द्यायला चालू केले, असा तसा. मित्र हो, मी त्यांना सांगितलं, मी मेलो तरी बेहतर, पण मी जनतेची सेवा सोडायचं काम सोडणार नाही. आणि आता त्यांना कळायला लागले की बाबा, ह्या uttamrao Waghाच्या मोठ्या मोठ्या सभाचं व्हायला चालू केलं, चालू झाल्या आता. आणि हे आमच्या पत्रकार सुद्धा आता आहे तिथं. अशा सभा की भूतो न भविष्यती. मी जरी आज आमदार राहिलो असतो, मंत्री राहिलो असतो, तरी तेवढ्या जनतेचा प्रतिसाद नाही. पण मी एक सामान्य माणूस असून सुद्धा, एक सामान्य माणूस असून सुद्धा जनतेचा मोठा प्रतिसाद आहे. जनतेला सुद्धा एक परिवर्तन हवं आहे आणि ते परिवर्तन म्हणजे चांगल्या माणसाचं परिवर्तन हवं आहे. आता तुमच्याकडे येतात, त्यांचे प्रत्येक गावामध्ये चार पाच चार पाच चेले सोडलेले आहेत. चेले म्हणजे तुम्ही ओळखून घ्या, मी कुणावर टीका करायच्या भानगडीत पडत नाही, पण लोकशाहीच्या पद्धतीनं मी सगळ्याला समजावून सांगण्याचं काम करत असतो आणि ते काम मी 3 वर्ष झालं करत आहे. आता येतात तुमच्याकडं, 300 ल्यो, 500 ल्यो, 1000 ल्यो, मित्र हो, घ्या, पैसे आपलेच आहेत ते सगळे, पण आपला जो विकास करणार आहे, आमच्या मतदारसंघाचा जो विकास करणार आहे, त्या माणसाला तुम्ही निवडून द्या. आज बघा, आज आपल्याला शिकलेले पोरं बेकार असतात.
बेकार पोराला नोकरी नाही तर नाही, त्याला आपल्या मतदारसंघामध्ये काही रोजगार आणण्याचं काम ते करतात का बघा. आता शिरूर ताजमधला एक जनसमाधी आंदोलन होतं, तिथं आले नेते, मी गेलो आणि दुसरे 4-5 नेते होते. महादेव कोळी समाजाचं जन आंदोलन होतं. अहो, जन आंदोलन ह्याचा अर्थ असा की त्यांनी एक त्यांचा आरक्षणाचा मुद्दा तयार केलेला आहे. तो मुद्दा म्हणजे की आम्हाला आरक्षण द्या, आमचे कोळी प्रमाणपत्र द्या. तिथं काही सत्तेमधले बी लोक आले आणि सत्तेमधले लोक म्हणायला चालू केले, नाही ह्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ह्यांना प्रमाणपत्र दिलं पाहिजे. अरे तुम्ही इथं जनतेमध्ये बोलायला आहो, तुम्ही विधानसभेत बोला ना हे की बाबा कोणत्या समाजाला आरक्षण द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं. फक्त जनतेला गुमराह करायचं, जनतेचे मतं घ्यायचं. मित्र, तुम्हाला आता 2024 ला हुशार व्हायचे आहे आणि येणाऱ्या विधानसभेला चांगल्या माणसाचा पर्याय शोधून, आतापर्यंत तुमच्याबरोबर पर्याय होते, हे नाही तर ते, ते नाही तर हे पर्याय होते, पण आज तुमच्याकडे तिसरा पर्याय आलेला आहे आणि तुमच्याकडे हा तिसरा पर्याय सक्षमपणे आलेला आहे, सक्षम, जे की मी तुमची सेवा करण्यास अहोरात्र प्रयत्न करणार आहे. अहो, आमदार म्हणजे काय असतंय की जनतेचा सेवक, जनतेची सेवा करायचं काम हे आमदार ह्या पदाचं एक हे आहे, वैशिष्ट्य आहे. पण हे आमदार म्हणजे आज जनतेचे सेवक तर नाही, आपले मालक बनून बसले तर. आणि हे येणारे विधानसभेला हे मालक आपल्याला शोधायचे आहे, चांगला मालक शोधायचे आहे त्यावेळेस. तुम्हाला आता येतील जातील त्यांचा विचार करू नका तुम्ही. आता फक्त तुम्ही बघितलो, गेले 5 वर्ष झालं, गेले 5 वर्ष झालं फक्त यांचं सरकार तोडण्यात, मोडण्यात, झोडण्यात गेलं. मित्र, यांचे 5 वर्ष फक्त तोडण्यात, मोडण्यात, झोडण्यात गेले, पण तेच शेतकऱ्याचे प्रश्न कधी मार्गी लावले का बघा. आज बघा किती किती हजार कोटीचे घोटाळे करू हे मंत्री लोक. तुम्हाला माहित आहे ते मंत्री लोक घोटाळे करणारे कोण आहेत ते. त्या घोटाळे लोकाला असं क्लीन चिट देतात की नाही हा चांगला मनुष्य आहे, आणि ते लोक व्यवस्थित आयुषारामाचं जीवन जगतात. पण आज आपले गोरगरीब सगळं लोक हे पूर्ण म्हणजे हालाकीचं जीवन जगतात, ह्यांना काही तुमचं देणे घेणं नाही. आता तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला विचार करायचे. आज आपली हे कॉर्नर सभा आहे, येणारी आणखी 15 दिवसांना, 1 महिन्यानं मोठी सभा होणार आहे ह्या सर्कलमध्ये. त्या सर्कलमध्ये तुम्हाला हजेरी लावायची आहे.
आणि एक भूतो न भविष्यती आमचा गोरगरीब आमदार करणार आहे म्हणून हे तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला दाखवायचे आहे. तुम्हाला माहित आहे, आता कालची लोकसभा झाली. अहो, त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मोठे मोठे महाशय घरी गेले. जनतेला सुद्धा माहित आहे कुणाला निवडून आणायचं, कुणाला नाही. मित्र, मी माझ्या भाषणात सांगत असतो की मला निवडून द्या किंवा ना द्या, आजही तुम्हाला मी तेच शब्द बोललो, पण मी जातीचं राजकारण करून मी माझ्या खुर्चीवर बसणार नाही. मी फक्त जनतेची सेवा, जास्तीत जास्त मला जनतेची सेवा कसं करता येईल हे मी माझ्या एक धोरणामध्ये अवलंबलेलं आहे. तुमच्या आता हातामध्ये पुस्तकं दिलेत, आपल्या मतदारसंघामध्ये कोणत्या कोणत्या समस्या आहेत, ह्या समस्या सोडवण्याचं काम कोण करणार आहे? मी वचननामा तुम्हाला दिलेला आहे. हा वचननामा तुम्ही तुमच्याकडे सांभाळून ठेवा आणि मला जेव्हा तुम्ही आमदार करसाल, जेव्हा तुम्ही मला विधानसभेत पाठवसाल, तुम्ही ते point to point, बाबा या uttamrao Waghनं केलं का हे काम, असं लिहून घ्या माझ्याकडून तुम्ही. एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. आज बघा, आपला भारत देश एवढा प्रगतशील देश, उन्हाळ्यामध्ये मी बऱ्याच गावामध्ये फिरलो, प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या. आता तुमच्याकडे इथं डीपी कितीची आहे? डीपी कितीची आहे इथं? किती व्होल्टेजची डीपी आहे? हा, 75ची डीपीची व्होल्टेजची डीपी आहे आणि त्याच्यावर लोड 500चा 300चा असतो. म्हणजे प्रत्येक गावामध्ये डीपी सुद्धा व्यवस्थित नाही की जे आमचं संख्याबळ आहे त्या संख्याबळानुसार डीपी कितीची लागते आणि आमच्या शेतकरी बांधवाला, गोरगरीब लोकांना, जनतेला जास्तीत जास्त कसं करता येईल, पण ते करत नाही साहेब, ह्यांना वेळ नाही. आता तुम्हाला आयोजन नियोजन करायचे आहे, चांगल्या माणसाला मतदान करायचे आहे. माझा बाप काही आमदार नाही, काही मंत्री नाही, पण माझी शक्ती जी आहात सगळी तुम्ही आहात शक्ती आहे. आणि ह्या शक्तीचं एक माझं हे तुमची शक्ती, प्रत्येक गावामध्ये माझी सभा, त्या सभेला अभूतपूर्व प्रतिसाद, त्या प्रतिसादमुळं माझं एक मनोधैर्य वाढलेलं आहे. नाही बाबा, माझ्या मागे जनता आहे, मी समाजाची सेवा करू शकतो, एक माझ्या मनामध्ये ठसा उमटलेला आहे. तुमचं हे असंच प्रेम राहू द्या. आता आपले आणखी वडवळ म्हणा, जानवळ म्हणा, मोठ्या गटाला सिंगल फेज का? आता काय, आता आलापुरीने सांगितलं की सिंगल फेज नाही. मी प्रत्येक गावामध्ये गेलो, कुठं सिंगल फेज नाही, कुठं थ्री फेज नाही. मित्रांनो, एक जर डीपी करायची झालं तर जास्तीत जास्त 2 लाख रुपये खर्च येतो. 2 लाख. आपला मतदारसंघ एक 200 गावाचा आहे. विचार करा, 200 गुणिले 2 लाख म्हणजे किती होतात? ते सुद्धा नियोजन नाही आपल्याकडं.
की आमच्या शेतकरी बांधवाला आता बऱ्याच राज्यामध्ये तुम्ही दिल्लीला जावा, तेलंगणामध्ये जावा, कर्नाटकामध्ये जावा, 10 रुपये भरल्यानंतर शेतकऱ्याला, गोरगरिबाला घरी आणि शेतामध्ये लाईट मोफत आहे. हे आपल्याकडं का नाही? तर आपल्याकडं कसं सगळं भ्रष्टाचाराचं राज्य बनलेलं आहे. हा भ्रष्टाचार हाणून पाडायचा असेल, ह्या भ्रष्टाचारामधून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल, तर तुम्हाला सुद्धा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे की नाही, ह्या 2024ला Uttamrao Wagh एक शोधून काढून त्यांना तुम्हाला एक शक्ती दाखवून द्यायची आहे. आता येणाऱ्या विधानसभेला आता उत्तमराव वाघाची एक शक्ती वाढू लागली. Uttamrao Wagh समाजामध्ये चांगलं काम करायला चालू केला, पण हे लोक काय करतात, आता उत्तमराव वाघाच्या विरोधात उत्तमराव वाघला पाडायचे आहे, त्याच्या विरोधात एक डमी उमेदवार तयार करायचे. डमी म्हणजे मतं खाणारा, चांगल्या माणसाला पाडणारा आणि समाजाची हानी करणारा, अशा माणसाला सुद्धा तुम्हाला 2024 ला शोधून काढायचे आहे आणि आपल्याला लोकशाही 2024 ला वाचवायची आहे. मित्र हो, जेव्हा तुम्ही मला निवडून देताल, मी एक माझ्या विकासाचा आराखडा तयार केलाय आणि तो आराखडा मला तुम्ही जेव्हा सत्तेवर बसवताल, मी असं नियोजन केलंय, Uttamrao Wagh प्रतिष्ठानतर्फे येणारी जिल्हा परिषद, येणारी पंचायत समिती आणि चाकूर आणि अहमदपूर गावामध्ये, शहरामध्ये नगर परिषद, महानगरपालिका हे Uttamrao Wagh प्रतिष्ठानतर्फे सर्व गोरगरीब लोक निवडणूक लढवणार आहे आणि ती शक्ती मी तुमच्या मागे लावणार आहे आणि दाखवून देणार आहे की बाबा नाही, आमच्या मतदारसंघामध्ये आमचा गोरगरीब माणूस झडपी मेंबर होऊ शकतो, झडपी जिल्हा झडपी अध्यक्ष होऊ शकतो. ही मी शक्ती तुम्हाला म्हणजे राजकर्ते लोकांना दाखवून देणार आहे मी. आणि तुम्ही मला एक पाठबळ द्या. आता बघता तुम्ही, ह्यांनी जातीचं राजकारण चालू केलं तर मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, म्हणजे प्रत्येक जाती धर्माचे आरक्षण. पण तुम्ही जेव्हा छत्रपती शिवरायाचं स्वराज्य बघता, तुम्ही विचार करा, त्या स्वराज्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये 26 मध्ये 13 मुस्लिम बांधव होते. मग त्यांनी जातीचं राजकारण केले का? हा तुम्ही इतिहास काढून बघा. फक्त जातीचं राजकारण करणारे म्हणजे शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जे सुद्धा मुस्लिम बांधव होता, त्यांनी जातीचं राजकारण नाही केले, पण या राजकर्ते लोकांनी आता जातीचं राजकारण आणले. हा समाज माझा, त्या गटामध्ये गेलं की म्हणतंय की बाबा ते समाज माझ्याकडे आहे, त्या गटामध्ये ती गेलं की ते समाज माझ्याकडे आहे. समाज फिमाज काय नाही, ज्याला समाजाची सेवा करायची आहे त्याला जात लागत नाही.
त्याला समाजाची सेवा करायची आहे, त्याला जात लागत नाही. त्याला काय लागतं? फक्त माझा गोरगरीब शेतकरी जास्तीत जास्त कसा आनंदात राहता येईल आणि तो आनंद आपल्याला ह्या दिवाळीला 2024ला साजरा करायची आहे. आज तुम्ही इथं आज आलात, uttamrao Wagh प्रतिष्ठानतर्फे पक्षामध्ये पक्षाचा प्रवेश केला, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्र, मी तुम्हाला आणखी सांगतो, आपल्या मतदारसंघामध्ये गेले 3 महिने झालं, जे की आपल्या 75 वर्षामध्ये कोणी आणू शकल नाही, जे की आरोग्याची सेवा करण्याकरता एक आपल्या आरोग्यापासून जे गोरगरीब लोक, शेतकरी लोक, महिला, ह्या लोकांना, ज्या ज्या लोकांना ज्याची किडनी गेलेली आहे, ज्याचं हार्ट फेल झालेला आहे, त्याची वाल गेलेली आहे, ज्याला कॅन्सर झालेला आहे, ज्याचं यकृत गेलेलं आहे, अशा मोठ्या मोठ्या गंभीर आजारावर मी 10 लाखाची योजना माझ्या uttamrao Wagh प्रतिष्ठानतर्फे आपल्या मतदारसंघामध्ये आणलेली आहे. आणि ती पण कशी, तुम्हाला वाटायचं मायला या uttamrao Waghनं निवडून येण्यासाठी दवाखान्याची, सरकारी दवाखान्याची योजना आणली काय? नाही मित्र हो, ही योजना जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये Bhatia hospital, KEMS hospital, Ambani hospital, जे की असे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, तिथं तुम्ही उपचार घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कागदपत्राची सुद्धा काही पूर्तता नाही. तुमचं आधार कार्ड, पासपोर्ट फोटो, बँकेचं अकाउंट, लाईट बिल असे आहे काही कागदपत्र लागणार आहेत. ज्याही लोकांना आपल्या इकडला भाग पूर्ण गोरगरीब आहे, अशा लोकांना रोगातून मुक्तता होण्यासाठी माझे तुम्हाला खाली नंबर दिलेले आहेत, त्या नंबरला संपर्क साधा. आणि तुम्हाला नंबर मला माहीत नाही की बाबा आतापर्यंत तुम्ही हे आमदार लोकांना किती वेळेस भेटलो, किती वेळेस मला माहीत नाही, पण मी तुम्हाला माझी खात्री देऊ शकतो की तुम्हाला जे हे वचननामा दिलेला आहे त्याच्यावर माझे नंबर दिलेले आहेत आणि व्हॉट्सअप नंबर आहे, इनकमिंग नंबर आहे. जनतेचा डायरेक्ट संबंध व्हावा म्हणून माझे नंबर स्वतः स्वतः माझे नंबर दिलेले आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं तुम्हाला येणारा आमदार हा हात वर करा आणि गाडी थांबवा असा आमदार लाभणार आहे तुम्हाला येणारा आमदार. म्हणजे काही मोठं पद नाही, ते जनतेसाठी पद आहे. पण आपण काही गोष्टीमुळं ते आपल्यापासून लांब आहे आणि त्याला आता आपल्याला जवळ करायचं आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.